तर देशमुख हत्या प्रकरणामध्ये 8 मार्चला Congress ची सद्भावना पदयात्रा असणार आहे. 51 किलोमीटरची ही पदयात्रा काढण्यात येणार आहे. हर्षवर्धन सपकाळ, खासदार रजनी पाटील हे सहभागी होणार आहेत. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये 8 मार्च रोजी बीड जिल्ह्यामध्ये Congress ची सद्भावना पदयात्रा काढली जाणार आहे. 51 किलोमीटरची ही पदयात्रा असणार असून मसाजोग गावामध्ये सरपंच संतोष देशमुख यांच्या प्रतिमेला अभिवादन करून पदयात्रेला सुरुवात होईल. बीड शहरामध्ये पोहोचल्यानंतर महामानवाच्या पुतळ्याला अभिवादन करून सद्भावना सभेने यात्रेचा समारोप केला जाईल.
बीड जिल्ह्यामध्ये जे सामाजिक परिस्थिती बिघडत चाललेली परिस्थिती आहे, समाजामध्ये जो दुजाभाव चाललेला आहे, हा रोखण्यासाठी Congress एक पाऊल पुढे येत आहे. त्यामुळं 8 मार्च जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं मसाजोग येथून संतोष अण्णा देशमुख यांना श्रद्धांजली वाहून ही यात्रा 2 दिवसाची यात्रा 8 आणि 9 मार्च रोजी बीडमध्ये येत आहे आणि बीडमध्ये येऊन या यात्रेचा समारोप होणार आहे.